नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या सुन्नत मुस्लिम जमातचे चेअरमन आणि हॉटेल बाबाचे मालक टिपू सुलतान नबीसाब खतीब यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पन्हाळगडावरून शिवज्योत आणणाऱ्या हजारो शिवभक्तांना मध्यरात्री मोफत पाण्याचं वाटप करून एक सामाजिक सलोखा जपला आहे. यापूर्वी त्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मानगाव येथे शिवज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या भीमभक्तांना पाण्याचं वाटप केलं होतं. मध्यरात्रीच्या समयी रस्त्यावरील सर्व व्यवसाय बंद असतात आणि यावेळी असंख्य शिवभक्त चालत पळत आणि वाहनाने शिवज्योत घेऊन जात असतात. अशावेळी त्यांना पाणी मिळणे कठीण असते. या संधीचं सोनं करत टिपू सुलतान खतीब यांनी पाणी वाटप करून सामाजिक सलोखा जपला आहे. या त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी त्यांच्या अन्य कार्यकर्तेही उपस्थित होते.